अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य तापकीर साहेबांनी अतिशय महत्त्वाचा विषय राज्यासाठी आणि पुण्यासाठीचा असलेला सिंहगडच्या किल्ल्यासंदर्भातला उपस्थित केला. सविस्तर उत्तर आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी काही कामाबद्दल विभागाकडून वर्क ऑर्डर्स देण्यात आलेल्या आहेत. त्या सगळ्याचा उल्लेख सहा कोटीच्या वर्क ऑर्डरमध्ये त्या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज समाधी परिसर वाडा संवर्धन याचं काम सुरू होत आहे. स्वच्छतागृहाच्या बाबतीमध्ये सुलभ शौचालयाशी कंत्राट विभागाने करून त्या बाबतीमध्ये मेंटेनन्स सहित ते बांधण्याचं काम सुरू होत आहे. बरोबरीने पर्यटन योजना माध्यमातून कल्याण दरवाजाचा बुर्जाची जतन व दुरुस्ती याचंही काम सुरू होत आहे. पण सन्माननीय सदस्यांनी जो स्पेसिफिक प्रश्न विचारला एकत्रित आराखडा, की हे खरं आहे की पुरातत्व विभाग, पीडब्ल्यूडी, वन विभाग, जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका, अन्य संबंधित पर्यटन विभाग या सगळ्यांची जिल्हाधिकारी स्तरावर पालकमंत्र्यांच्या संमतीने पंधरा दिवसात प्रस्ताव पाठवला जाईल.
बैठक.
तीन महिन्यामध्ये एकत्रित विकास आराखडा करण्याचा निर्णय करण्यात येईल.